श्री क्षेत्र कोटमगाव येथील नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यामधील कोटमगाव येथे स्थित असलेले जगदंबा मातेच्या मंदिरात शारदीय नवरात्रनिमित्त दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणात चांगली व्यवस्था केली असून याही वर्षी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मोहनगिरीजी महाराज यांचे परमशिष्य कोपरगाव येथील मठाधिपती परमपूज्य सद्गुरू rameshgirijiMaharaj यांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली व त्यांनी नवरात्र उत्सव निमित्त सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा दिल्या.
उपस्थित बंधू आणि भगिनी, आज शारदीय नवरात्राला सुरुवात झालेली आहे. समस्त गावकरी मंडळी या देवी जगदंबा देवी संस्थांचे अध्यक्ष आणि विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून आताच या ठिकाणी घटस्थापना ब्रह्मवृंदांच्या माध्यमातून गणेशाची पूजा, वरुणाची पूजा यथासांग होऊन आताच देवीची आरती झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्या देशभरात शारदीय नवरात्रचा उत्सव होत असतो. त्याच अनुषंगाने या ठिकाणी महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी हा त्रिगुणात्मक देवतेचा हा उत्सव आपल्या देशभरात होत असतो. आणि या नवरात्र उत्सवामध्ये या कोटमगावची ही अंबा जगदंबा या ठिकाणी अध्यक्ष विश्वस्त मंडळाने छान अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. ग्रामस्थांनी या ठिकाणी त्यांचंही सहकार्य आहे. आणि अशा ह्या नवरात्र उत्सवाच्या या माध्यमातून देवीची उपासना, देवीची आराधना, देवीची या ठिकाणी हा उत्सव शारदीय नवरात्राच्या माध्यमातून संपन्न होत आहे. आणि संपन्न आज सुरुवात आहे असा हा 9 दिवसाचा उत्सव. आणि या ठिकाणी देवी भक्तांना धन्यवाद आणि राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने सर्व देवी भक्तांना धन्यवाद आणि समस्त विश्वस्त मंडळ आणि ट्रस्टी यांनाही धन्यवाद देऊन आणि चांगली व्यवस्था केल्याबद्दल त्यांना पुन्हा एक वार धन्यवाद देतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय
ट्रस्टच्या वतीनं काय काय सुविधा केलेली आहे, कसा उत्सव असणार आहे, काय?
आज राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांचे परमप्रिय शिष्य कोपरगाव समाधी बेटाचे प्रमुख महंत मठाधिपती आदरणीय पूजनीय वंदनीय प्रातस्मरणीय रमेशगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते घटस्थापना होऊन या शारदीय नवरात्र उत्सवाला मोठ्या आनंदाने प्रारंभ झाला. या यात्रेच्या काळात हजारो भाविक दररोज दर्शनासाठी येत असतात. त्यांची गैरसोय होऊ नये, किंबहुना त्यांना त्रास होऊ नये म्हणून ट्रस्टने अनेक उपक्रम हाती घेतलेले आहे. घटी बसणाऱ्या भाविक भक्तांसाठी ट्रस्टच्या वतीनं फराळाची व्यवस्था केलेली आहे, तसंच राहण्याची व्यवस्था आहे आणि 9 दिवस इथं धार्मिक कार्यक्रम, देवी भागवत कथा, रोज कीर्तन, भजन इत्यादी कार्यक्रम चालतात. बाकी CCTVच्या माध्यमामधून यात्रेवर नियंत्रण ठेवण्याचं काम, तसेच येवला शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं चोख बंदोबस्त असतो. मंदिर 24 तास खुलं राहील. भाविकांना नम्र विनंती, आपण एकदा तरी दर्शनाला यावे आणि आई जगदंबेचा आशीर्वाद प्राप्त करावा ही ट्रस्टच्या वतीनं विनंती करतो. जय जगदंबा.
त्यांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र जगदंबा देवस्थान ट्रस्ट कोटमगाव येथील जगदंबा मातेचा नवरात्र उत्सव आश्विन शुद्ध प्रतिपदा या दिवशी आज संत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज मठाचे मठाधिपती परम आदरणीय परमपूजनीय rameshgirijiMaharaj यांच्या शुभ हस्ते आत्ताच संपन्न झाला. अतिशय जागृत व ज्वाज्वल असं असलेलं हे देवस्थान असून हे नाशिक, अहमदनगर व संभाजीनगर या 3 जिल्ह्याच्या सीमारेषेवर वसलेलं आहे. अतिशय पवित्र असं आणि ज्वाज्वल असं स्थान असल्याकारणाने या ठिकाणी 9 दिवसामध्ये लाखो भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. या ठिकाणी जी घटस्थापना असते ही परम आदरणीय परमपूजनीय rameshgirijiMaharaj यांच्या हस्ते दरवर्षी होत असते आणि याही वर्षी ती संपन्न झाली आहे. ज्यावेळेस संत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज हयात होते, आजही ते आत्मारूपाने हयात आहेतच, पण ज्यावेळेस शरीररूपाने ते होते आणि विशेषतः ते वेरूळ आश्रमावरून ज्यावेळेस ते नाशिक आश्रमाला, कोपरगाव आश्रमाला विविध ठिकाणी ज्यावेळेस जात असत आणि त्या पूर्वीच्या वेळेस हा जुना रोड ह्या मंदिरापासून होता, त्यावेळेस महात्माजी संत सद्गुरू जनार्दन स्वामी हे स्वतः गाडी या ठिकाणी थांबवत असत आणि गाडीत थांबून त्या ठिकाणी आपले कोणीतरी 2 शिष्य या मंदिराकडे पाठवत असत व मानाची साडी भगवती मातेला ते अर्पण करत असत. त्या काळी साडी, चोळी, हार अशी विधिवत पूजा दरवर्षी संत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज हे मातेची करत असत. आणि जणू काय तीच परंपरा आदरणीय rameshgirijiMaharaj यांनी पुढे चालू ठेवलेली आहे. आणि म्हणूनच ज्या वेळेस rameshgirijiMaharaj या ठिकाणी घटस्थापनेला येत असतात त्यावेळेसही ते अतिशय मातेला मानाची साडी चोळी व हार वगैरे असं मानाचं पूजा या ठिकाणी घेऊन येत असतात आणि त्यांच्या हस्ते ही घटस्थापना या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे संपन्न झालेली आहे आणि दरवर्षी rameshgirijiMaharaj हेच या ठिकाणी घटस्थापनेला येत राहतील असं ट्रस्टाने देखील ठरवलेलं आहे आणि आत्ताच ती घटस्थापना या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
नवरात्र उत्सव हा सुरू झालेला आहे आणि शारदीय नवरात्र उत्सव हा दरवर्षाप्रमाणे कोटमगाव देवस्थान ट्रस्ट हे करीत असतं आणि आत्ताच नुकतीच घटस्थापनेची पूजा ही कोपरगाव मठाचे रमेशगिरी महाराज यांच्या हस्ते संपन्न झाली आणि दरवर्षाप्रमाणे देवस्थान ट्रस्ट हे सार्वजनिक कार्यक्रम म्हणजेच भजन, कीर्तन, गोंधळ असे कार्यक्रम 9 दिवस ठेवीत असतं आणि त्याचं संकलन वाल्मिक महाराज हे करीत असतात आणि त्यांच्या वाणीतून जे गटी बसणाऱ्या ज्या महिला आहे त्यांना ज्ञानबोध हे होत असतं आणि 9 दिवस देवी महात्म्य ते सांगत असतात. त्यानंतर दररोज रात्री 9 वाजता हरिकीर्तन कीर्तनाचा कार्यक्रम असतो. वेगवेगळे महाराज आपण आमंत्रित केलेले आहे, त्याप्रमाणे ते ज्ञानदान हे करीत असतात. अशा प्रकारे देवस्थानाने हे सार्वजनिक, त्यानंतर घटी बसणाऱ्या भगिनींसाठी फराळ हे मोफत दोन्ही टाईम दिलं जातं. त्यांची पाण्याची, शुद्ध पाण्याची व्यवस्था व्यवस्थापनाने ट्रस्टमार्फत केलेली आहे आणि ती दरवर्षी आम्ही करत असतो. त्यामध्ये जे काही त्रुटी असेल त्या आम्ही निवारण करण्याचा प्रयत्न हा होत आहे आणि जे काही देवीच्या कृपेने हे ट्रस्ट असंच वृद्धिंगत होत राहो आणि त्याची भरभराटी हो हीच जगदंबे मातेच्या चरणी प्रार्थना करूया.